नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अहमदपूर नगरपरिषदेच्या मुख्याधिकारीपदी नमन गोयल यांची नियुक्ती. अहमदपूर नगरपरिषदेचे मुख्याधिकारी म्हणून श्री नमन गोयल हे आज आपल्या पदाचा पदभार स्वीकारणार असल्याची माहिती नगरपरिषद प्रशासनाकडून मिळाली आहे. अहमदपूर शहराचा पाणी प्रश्न, स्वच्छता, कार्यालयीन कामकाजाची शिस्त, जनतेच्या प्रश्नाची लगेच दखल घेऊन ती सोडवण्याची कार्यशैली साध्य केलेले व त्यांच्या कार्यशैलीमुळे शहरातील नागरिकांमध्ये लोकप्रिय झालेले मुख्याधिकारी काकासाहेब डोईफोडे यांच्यावर लाचलुचपत प्रतिबंधक पथकाच्या कारवाईमुळे अहमदपूर नगर परिषदेच्या मुख्याधिकारीपदी कुणीही अधिकारी नसल्याने नपचे मुख्याधिकारी पद हे रिक्त होते. मध्यंतरी काही दिवसासाठी चाकूरच्या नगरपंचायतीचे मुख्याधिकारी यांच्याकडे या पदाचा पदभार देण्यात आला होता. परंतु अहमदपूर नगरपरिषद ही ब दर्जाची असल्यामुळे व कामाचा व्याप लक्षात घेता या पदासाठी मुख्याधिकारी म्हणून प्रशिक्षणार्थी असलेले I S I दर्जाचे अधिकारी नमन गोयल यांच्याकडे या मुख्याधिकारी पदाचा चार्ज देण्यात आला आहे. आज सायंकाळी चार वाजेपर्यंत ते आपल्या पदाची सूत्रे हाती घेणार आहेत. एक I S I दर्जाचा अधिकारी नपच्या मुख्याधिकारीपदी येत असल्याने नप प्रशासनाला शिस्तबद्ध गतिशीलता येईल व नागरिकांना त्यांची कामे कुठलीही अडचण न येता मार्गी लागण्याचा विश्वास व्यक्त केला जात आहे.